रसिक हो नमस्कार. श्रोते हो, तुम्हाला भगवंत भेटायला पाहिजे असेल तर साने गुरुजींच्या श्यामसारखे सश्रद्ध होऊन त्याला हाक द्या. मग बघा तो तुमच्या हाकेला ओ देतो की नाही ते.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
आजची कथा ऐकूया श्रद्धा. मूळ कथा साने गुरुजी. कथा विस्तार सौ सीमा सोमण. एका खेडेगावात एका घरात एक मुलगा आणि त्याची आई दोघेच राहत असत. गावातल्या चार घरचं दळण कांडण करून, शेतात काम करून ती दोघांच्या चरितार्था एवढे पैसे कसे बसे कमवीत असे. मुलगा मोठा झाल्यावर शाळेत जाण्यासाठी हट्ट करू लागला. आईने थोडे थोडे पैसे बाजूला राखून त्याच्यासाठी पाटी, रूळ, दप्तर असं आणूनही ठेवलं. त्यानं शाळेत जायला हवं हे आईलाही पटत होतं, पण खरा प्रश्न पुढेच होता. कारण शाळेत जायचं म्हणजे मधलं 2-3 मैलांचं अरण्य पार करून जावं लागणार होतं. एवढ्या कोवळ्या वयात एवढं घनदाट जंगल पार करून आपल्या मुलाला शाळेत पाठवायला तिचं मन काही तयार होईना. पण पुढे पुढे तो फारच हट्ट करू लागला. मग आईने त्याला बजावलं, हे बघ श्याम, शाळेत वेळेवर निघून वेळेवर परत यायचं. श्याम म्हणाला, आई, मी नीट जाईन आणि नीट येईन, तू काही काळजी करू नकोस ग. श्याम अगदी हरखून गेला. दसऱ्याच्या मुहूर्तावर आईने श्यामला पाटीवर छान सरस्वती काढून दिली. त्याचं शाळेत नाव घातलं. तो सगळ्यांना आनंदाने सांगत राहिला, उद्या मी शाळेत जाणार, उद्या मी शाळेत जाणार. आईने पुन्हा एकदा त्याला सगळ्या सूचना दिल्या. जंगलातल्या पाऊल वाटेनं जायचं आणि त्याच वाटेनं परत यायचं. इकडे तिकडे रेंगाळत बसायचं नाही. फुलपाखरांच्या मागे धावायचं नाही. त्यांचे पंख तोडायचे नाहीत. श्याम म्हणाला, आई, पण मला जंगलात भीती वाटली तर? कधी पाय घसरून पडलो तर मला कोण उचलणार?
आई क्षणभर विचारात पडली आणि म्हणाली, अरे वेड्या, भीती कसली आणि कुणाची? तुझा गोपाळदादा त्या जंगलातच राहतो. तो करील हं तुला मदत. तुला कसली भीती वाटली तर त्याला हाक मार, तो तुझा हात धरून रस्ता पार करून देईल. श्यामच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. तो म्हणाला, आई, एवढे दिवस तू मला बोलली नाहीस माझा एक गोपाळदादा आहे म्हणून. आई केविलवाणा हसली आणि म्हणाली, जास्त बडबडू नकोस, झोप बघू आता, शाळेत जायचे ना उद्या. श्याम हसला, अंथरुणात जाऊन झोपला. पण त्याला काही केल्या झोप लागेना. तो पुन्हा उठून बसला. म्हणाला, अगं आई, पण मी त्याला ओळखणार तरी कसा? तो दिसतो कसा? आता आली का पंचाईत? आई विचारात पडली. तिने असहाय्यपणे देव्हाऱ्यातल्या देवाकडे नजर टाकली. देव्हाऱ्यात एकमेव गोपाळकृष्णाची तसबीर होती. तिचे डोळे चमकले. श्रीकृष्णाचा फोटो श्यामच्या हातात देत ती म्हणाली, हे बघ, साधारण असा आहे तुझा दादा. श्याम फोटो निरखत म्हणाला, आई, छानच आहे की ग माझा गोपाळ दादा. आता त्याचं समाधान झालं आणि तो शांत झोपला. सकाळी उठल्यावर त्यानं सगळं भराभर आवरलं. आईला नमस्कार केला, देवाला नमस्कार केला आणि उड्या मारतच तो शाळेत जायला निघाला. आईनं त्याला पुन्हा सगळं नीट समजावलं. गोपाळदादाला रोज रोज त्रास द्यायचा नाही असंही सांगितलं. हो गं आई, मी ठेवीन सगळं लक्षात. दादाला रोज त्रास देणार नाही. अगदीच भीती वाटली तरच हाक मारीन. आईजवळ येत तो हळूच म्हणाला, आई, खरंच त्याच्याकडे पावा असेल का गं? तो पावा वाजवून दाखवेल का गं मला? ती म्हणाली, हो रे सोन्या, सगळं करेल तो तुझ्यासाठी. एकदा शाळेत जाताना झुडपात काहीतरी खसखसल्याचा भास झाला. त्याला एकदम भीती वाटली. तो एकाच जागी उभा राहिला. मग त्याने हळूच हाक मारली, गोपाळदादा. पुन्हा हाक मारली, गोपाळदादा. पण कोणीच येईना, कोणीच दिसेना. आता मात्र त्याच्या डोळ्यात पाणी तरारलं. तो मनात म्हणाला, नाही, आपली आई कधीच खोटं बोलणार नाही. त्याने पुन्हा हाक मारली. त्याच्या आवाजाचा आता प्रतिध्वनी उमटू लागला. आता त्याची त्याला गंमत वाटायला लागली. तो हाका मारतच राहिला, गोपाळदादा, गोपाळदादा. इतक्यात इतक्यात पानांची मंद सळसळ झाली. मंद मंद वारा वाहू लागला. असं म्हणतात पावा वाजू लागला आणि श्यामचा गोपाळदादा त्याच्या समोर येऊन उभा राहिला. श्याम विस्मयानं त्याच्याकडे पाहत राहिला. मग लटक्या रागानं म्हणाला, काय रे दादटल्या, किती हाका मारायच्या? मला उशीर होईल ना शाळेत, पंतोजी मला मारतील, तुला नाही. दादा गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, उद्या नाही हो उशीर करणार, आत्ता पोचवतो बघ तुला शाळेत. मग हा कार्यक्रम रोजच सुरू झाला. असे दिवस महिने व्यवस्थित जात होते. आता शाळेला सुट्टी पडणार म्हणून मुलांनी शाळेत सहभोजनाचा कार्यक्रम ठरवला. प्रत्येक विद्यार्थ्यानं एक एक पदार्थ आणायचा असं ठरलं. श्याम आईला म्हणाला, आई मला काय देणार? भरपूर दे हं काहीतरी. आई उदासवाणा हसली. मनात म्हणाली, मी काय देणार? गोपाळ कृष्णाच्या तसबिरीकडे पाहून तिनं शांतपणे हात जोडले आणि म्हणाली, आता तूच रे बाबा आमचा आधार. दुसऱ्या दिवशी श्याम उठला. म्हणाला, आई काय काय केलंयस माझ्यासाठी? आई म्हणाली, अरे तुझा गोपाळदादा तुला काहीतरी देणार आहे, मी त्याला सांगून आले आहे, त्याला आज आठवण कर हं. श्याम म्हणाला, वा बरंच झालं, दादा छानच काहीतरी देईल. स्वारी निघाली शाळेत. अर्ध्या वाटेत आल्यावर त्यानं दादाला हाका मारल्या, गोपाळ दादा, गोपाळ दादा. आवाजाचे प्रतिध्वनी येऊ लागले. पानापानात सळसळ सुरू झाली. मंद मंद वारा वाहू लागला, पावा वाजू लागला आणि साक्षात गोपाळ दादा दह्याचं गाडगं घेऊन समोर उभा राहिला. म्हणाला, हे घे श्याम, तुझी आई मला काल सगळं सांगून गेली. श्यामने दह्याचं गाडगं घेतलं आणि तो आनंदाने शाळेकडे धावत गेला. शाळेत सगळीकडे सजावट केली होती. श्रीमंतांची, व्यापाऱ्यांची मुलं छान छान पोशाख करून आली होती. कुणी जिलबी, कुणी मेवा, कुणी बासुंदी आणली होती. पंतोजींनी अंगत पंगत मांडायला सांगितली. सगळी मुलं खेळीमेळीत जेवत होती. शेवटी पंतोजी म्हणाले, श्याम तू काय आणलंयस? आणि जरा कुचेष्टेनच म्हणाले, मडकं रिकामं आहे का भरलेलं?
श्यामने दह्यानं भरलेलं गाडगं पंतोजींच्या पुढ्यात ठेवलं. पंतोजींनी सगळ्या मुलांना दही वाढलं. इतकं सुमधुर दही आजपर्यंत कुणीच चाखलं नव्हतं. सगळे भरभरून दही खात होते, तरी दह्याचं गाडगं आपलं भरलेलंच. आता मात्र पंतोजी सावध झाले. त्यांनी छडी काढली. म्हणाले, खरं सांग, कोणी दिलं तुला हे गाडगं? कुठे शिकलास ही जादूगिरी? श्यामने सगळं खरं खरं पंतोजींना सांगितलं. आता मात्र पंतोजी खदाखदा हसायला लागले. म्हणाले, ऐकलं का रे मुलांनो, त्या जंगलात म्हणे ह्याचा दादा आहे. तो म्हणे याला सोबत करतो, पावा वाजवितो, गोष्टी सांगतो. आणि बरं का मुलांनो, हा थापाड्या सांगतो की हे दह्याचं गाडगं मला माझ्या दादानी दिलंय. एवढ्या जंगलात कुठला आलाय याचा दादा? अरे ते भूत असेल भूत. तरी मी म्हणतच होतो, हा मुलगा एवढ्या रानावनातून न भीता शाळेत येतोच कसा? चल चल, दाखव मला तुझा दादा. चला रे पोरांनो, तुम्ही पण चला, आजच खरं खोटं होऊन जाऊ दे. आता पोरं पण चेष्टेत सामील झाली. ती श्यामची टर उडवू लागली. आता श्याम घाबरला. त्याने पाहिलं आता आपली यातून सुटका नाही. पण त्याने विचार केला, आपण खोटं बोलत नाही, मग आपल्याला भीती कशाला? त्याचं दुसरं मन म्हणालं, गोपाळदादाला काही काम असलं आणि आपण हाक मारल्यावर तो आलाच नाही तर आपण खोटे पडू. पण पुन्हा तो मनाशी म्हणाला, नाही, दादा असं करणारच नाही मुळी. एका विशिष्ट जागी आल्यावर श्यामनं हाका मारायला सुरुवात केली. पण आज काही केल्या प्रतिध्वनी उमटेना, पानांची सळसळ होईना, मंजूळ पावा वाजेना. श्याम हताश झाला. तो आता दादाची क्षमा याचना करू लागला. दादा, का रे आज येत नाहीस? मी तुला उद्या त्रास देणार नाही. मी खाऊ मागणार नाही. मी मागितलेलं मोरपीस पण मला नको. पण तू ये ना रे, नाहीतर ही सगळी मला खोटं ठरवतील. पंतोजी मला मारतील. आता मात्र सगळी मुलं त्याची चेष्टा करू लागली. श्याम हताश होऊन दगडावर बसला. पंतोजींची छडी श्यामला मारण्यासाठी सटकन वरती गेली आणि आता त्याच्या पाठीवर बसणार एवढ्यात आकाशवाणी झाली.
पंतोजी, श्यामला मारू नका. मी आज येणार तर नाहीच. ज्याची माझ्यावर श्रद्धा आहे त्याच्याच बरोबर मी सदैव असतो. ज्याची माझ्यावर भक्ती आहे त्याच्याच हाकेला मी धावून जातो. ती श्रद्धा तुमच्या हृदयात नाही. श्यामसारखे, त्याच्या आईसारखे सश्रद्ध होऊन या आणि पहा मी येतो की नाही ते. पंतोजींनी उगारलेली काठी क्षणार्धात खाली आली. पंतोजी वरमले. मुलं चपापली. सगळी न बोलता निघून गेली. श्याम उठला. शर्टाच्या बाहीने त्याने डोळे कोरडे केले आणि हळूहळू घराकडे निघाला. इतक्यात पानांची सळसळ झाली. मंद मंद वारा वाहू लागला आणि श्यामच्या खांद्यावर हलकेच हात पडला. श्यामने चमकून वरती पाहिले. गोपाळदादा! हो, गोपाळदादाच होता तो. त्याच्या चेहऱ्यावर हर्ष मावेना. पण अचानक काय झालं कुणास ठाऊक, त्याने आपले ओठ घट्ट मिटून घेतले, हाताची गच्च घडी घातली आणि तो शांत उभा राहिला. गोपाळदादाने ओळखलं, स्वारी रुसलीये. आपल्या डोक्यातलं एक मोरपीस काढलं आणि हलकेच त्याच्या टोपीत खोचलं. आता श्याम खुदकन हसला आणि काही न बोलता तीरासारखा धावत सुटला. श्याम घरी आला. आल्या आल्या आईच्या कुशीत शिरला, मुसमुसून रडला आणि गोपाळदादानं दिलेलं मोरपीस अलगद आईच्या हातात ठेवलं. आई विस्मयानं मोरपिसाकडे पाहतच राहिली. तिनं देव्हाऱ्यातील गोपाळकृष्णाच्या तसबिरीकडे अतीव प्रेमाने पाहिलं. तसबिरीतला गोपाळकृष्ण गालातल्या गालात हसत होता.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्.